नमस्कार, आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. फुले शाहू आंबेडकर विचारांवर चालणारे प्रभाग क्रमांक 16चे उमेदवार नानासाहेब वाघमारे. कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणूक वार्ड क्रमांक 16साठी सामाजिक कार्यकर्ते, दीनदलित सर्वांना बरोबर घेऊन जाणारा युवा नेता, तसेच विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या अन्यायासाठी लढणारा नेता नानासाहेब वाघमारे यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. तर चला मग आपण पाहूया पंचनामा न्यूजच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रभाग क्रमांक 16चा अधिकृत उमेदवार नानासाहेब सदाशिव वाघमारे. माझं चिन्ह आहे कपबशी. या कपबशीच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी तुम्ही विजयी करावं अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मी निवडून आल्यानंतर या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, सामाजिक बांधिलकी, सामाजिक हेवा, सामाजिक ठेवा करून इथल्या सर्व लोकांना एकत्रित घेऊन खऱ्या अर्थानं या प्रभागाची रचना बदलून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांनी या प्रभागामध्ये स्वतःची मक्तेदारी समजलेली आहे त्या लोकांच्या माध्यमातून जो प्रभागाला त्रास होतो तो त्रास मिटवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आमच्या पहिल्या नगरसेवकांनी लालासाहेब वाघमारे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, नियोजनबद्ध काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढलेलं आहे, झगडलेलं आहे. रस्ते असतील, गटारी असतील आणि स्वतः इथल्या प्रभागातल्या मतदारांचे प्रश्न असतील, वैयक्तिक प्रश्नसुद्धा त्यांनी स्वतःच्या हिमतीने मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोरोनावरती मात करण्यासाठी अतिशय धडपडीनं त्या नगरसेवकांनी आमच्या काम केलेलं आहे. तर या सर्व गोष्टीचा जर लेखाजोखा केला तर मला असं म्हणावं लागेल की या प्रभागामध्ये तसं काही काम शिल्लक त्यांनी ठेवलंच नाही. तरीही जे काम शिल्लक राहिलेले असेल ते काम पूर्ण करण्यासाठी मी स्वतः नानासाहेब वाघमारे कटिबद्ध आहे. मला या मतदारांना सांगायचं आहे की प्रभाग क्रमांक 16 मधला मी एकमेव असा उमेदवार आहे की या प्रभागामध्ये राहतो. बाकीच्या उमेदवारांना उचलून आमच्या प्रभागामध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे या बाकीच्या लोकांनी. तर पैशाच्या जोरावरती, बळाच्या जोरावरती मतदारांना हुसकवण्याचा जर प्रयत्न कोण करत असेल तो प्रयत्न सुद्धा आम्ही हाणून पाडू. आणि सर्व मतदारांना मला सांगायचं आहे की स्वतःच्या घरचा उमेदवार बघा, कारण भाड्यानं राहायला आलेली लोक आपलं घर व्यवस्थित ठेवू शकत नाहीत.
माझं हे हक्काचं घर आहे, मी हे घर नीटनेटकं ठेवू शकतो, कारण भाड्यानं आलेली लोक घर एकदा सोडून गेली का परत त्या घराकडे बघत नाहीत. परंतु मला माझं हे प्रभाग क्रमांक 16 आणि या 16तला जो मतदार आहे, बंधू भगिनी आहेत, ते माझ्या घरच्या कुटुंबाप्रमाणे असणार आहेत आणि ते माझे कुटुंब आहे आणि हे कुटुंब व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी माझी आहे आणि जबाबदारी पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मला निवडून द्यावं आणि कबशी चिन्हासमोरील बटन दाबून इथल्या प्रभागाला न्याय द्यावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. नमस्कार. नक्कीच ज्या पाण्याचा प्रश्न आता जर तुम्ही म्हटला तो वैयक्तिक पातळीवरती तो थांबलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी 12 लाख रुपये गेल्या वेळेस मंजूर करून आणले होते, परंतु काही लोकांनी तो डाव हाणून पाडण्यासाठी स्वतःच्या वैयक्तिक जागा आहेत असं सांगून तो डाव पूर्णपणे हाणून पाडला व ते पैसे परत घालवण्याचं काम केलं. परंतु ज्या ठिकाणी जी गटर झालेली नाहीये ती गटर आम्ही 100% करणार आहोत, कारण त्याचं प्लॅनिंग आम्ही आत्ता केलेलं आहे. आणि घरकुलाचा जो प्रश्न आहे, रमाई घरकुल असेल, प्रधानमंत्री आवास असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही सर्वे करून, घर टू घर सर्वे करून ज्यांना खरोखरच गरज आहे त्या लोकांना त्या गोष्टीची जाणीवसुद्धा होऊ देणार नाही आणि त्या गोष्टी परिपूर्ण करण्यास आम्ही समर्थ होईल.
आणि विकास वाघमारे आपल्या प्रभाग क्रमांक 16 मधून नानासाहेब वाघमारे हे उभे राहिले आहेत. याच्या आधी जे नगरसेवक होते लालासाहेब वाघमारे, त्यांनी सुद्धा अत्यंत सुंदर रीतीने आपल्या प्रभागातून भरपूर सगळी कामं केली आहेत आणि त्याच्यात भरमधून आपल्या प्रभागातून नानासाहेब वाघमारे हे उभे राहिलेले आहेत. तर त्यांचं चिन्ह आहे कबशी आणि माझी सर्वांना अशी नम्र विनंती आहे की 3 नंबर कबशी चिन्हावर मत देऊन त्यांना भरगच्च मतांनी निवडून द्यावे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 16 मधील मी एक नागरिक आहे, मिथुन मुकुंद माने. त्यांच्या अंडरमध्ये लालासाहेब वाघमारे उमेदवार होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे आणि नानासुद्धा त्याच पद्धतीने काम करील अशी अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे.
त्याबद्दल <clears throat> प्रभाग क्रमांक 16 मधील नागरिकांनी, माता भगिनींनी, बंधूंनी नानासाहेब वाघमारे यांनाच मतदान देऊन सहकार्य करावे.
नमस्कार, मी निरंजन भूपाल माने, प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवार नागरिक आहे. यामधील 16मधील 4 उमेदवार उभे राहिलेले आहेत. त्यामधील एकमेव एकच नानासाहेब वाघमारे हा 16मधील उमेदवार आहे. बाकी सगळे उचले उमेदवार आहेत. आणखी पाठीमागच्या 5 वर्षी कार्यकालमध्ये लालासाहेब वाघमारे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे इथून पुढे पण पुढच्या 5 वर्षामध्ये नानासाहेब वाघमारे त्याच्यापाशी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतील आणि कबशी या चिन्हावरती बटन दाबून नानासाहेब वाघमारे यांना बहुमताने विजयी करा, हीच माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शुभांगी सचिन वाघमारे. प्रभाग क्रमांक 16 मधून नानासाहेब वाघमारे ही उमेदवारी लढवत आहेत. तरी या अगोदरचे नगरसेवक हे लालासाहेब वाघमारे यांनी अत्यंत अत्यंत दिलगिरीने म्हणजे सगळ्यांना भरपूर चांगली अशी कामे केलेली आहेत आणि त्यांना आता नानासाहेब वाघमारे हे ही उमेदवारी लढवत आहेत, तरी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि कब्बशीला मतदान करा.
शकत नाही. हे इलेक्शन फक्त काही माणसांच्या जीवावर होत असते ते. आणि हा नानासाहेब वाघमारे हा आमचा नेता, आणि नेता म्हणण्यापेक्षा ते आम्ही जास्त करून न पैसे घेता न कुणाला काय देता आपोआप जनता त्यांच्या पाठीमागं आहे. हा प्रभाग कारण एक एक नागरिकांबरोबर त्यांची एक नाळच निर्माण झालेली आहे ते. आणि ह्याच्या अगोदर पण ते काम करतातच, पण ह्याच्या पुढं पण ते आमच्यासाठी जास्त काम चांगलं करू शकते. नमस्ते.